नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे तोंडाची चव वाढवणारं चटकदार चटपटीत असं लसूण लोणचं. त्यासाठी हा एक वाटी लसूण म्हणजे साधारण हा सव्वाशे ग्रॅम लसूण आहे, हा मी स्वच्छ सोलून घेतलेला आहे आणि तो आता आपण एक पाच मिनटं वाफवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी हा चाळणीत टाकून घेतला आहे आणि हा वाफवून पूर्ण थंड करून घेऊया. बघा, हा लसूण आपण वाफवून थंड करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये टाकायला ही तीन चमचे मोहरीची डाळ, अर्धा चमचा मेथीदाणे आणि अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे. ही पहिल्यांदा थोडंसं नॉर्मल फक्त गरम करून ह्याची जाडसर भरड करून घेते. बघा, आता मसाला भाजून घेतल्यानंतर मसाल्याची भरड आपण करून घेतलेली आहे. आता हे लोणचं कसं परतायचं ते बघूया. ही कढई आपण गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये साधारण हे पाव वाटी तेल टाकून घेऊया. वाटीनं लसूण मोजला त्याच वाटीनं हे पाव वाटी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये टाकूया ही छोटा अर्धा चमचा कलौंजी. कलौंजी थोडीशी तळून झाली की त्यामध्ये टाकायचं आहे हा अर्धा छोटा चमचा हिंग. आणि त्यामध्ये आता हा वाफवलेला लसूण टाकून घेऊया. गॅसची फ्लेम आपण ही लो ठेवलेली आहे. लो फ्लेमवर हा लसूण आपण अजिबात कलर न बदलू देता असाच एक थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. बघा, हा लसूण आपण आता एक दोन ते तीन मिनटं चांगला परतून घेतलेला आहे. त्यात आता हा भरड केलेला मसाला टाकून घेऊया. मसाला टाकून पण चांगलं परतून घ्या. आता आपण ह्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊया. आता हा गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये ही छोटा अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मिरची पावडर टाकून घ्या.
हे आता एकसारखं परतून घेऊया. कलर कसा छान आलेला आहे आणि हे लोणचं पण आपलं कसं छान चटपटीत दिसतंय. बघा आता हे दोन तीन मिनटं चांगलं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. तुमच्याकडं व्हिनेगर असेल तर व्हिनेगर दोन चमचे टाका, नसेल तर असा एक अर्धा लिंबूचा रस ह्यामध्ये टाकून घ्या. आता हा लिंबू पिळून झाल्यानंतर हे आता आपण एकसारखं मिक्स करूया आणि थंड झाल्यानंतर आपण बरणीत भरून ठेवायचं आहे. हे लोणचं आपण न झाकता असंच थंड करून घ्यायचं आहे. ह्याच्यावर जर गरम असताना झाकलं तर त्या ताटाला पाणी सुटलेलं ह्यामध्ये पडेल, लोणचं टिकणार नाही आहे, म्हणून हे न झाकता असंच थंड करून घेऊया. बघा लोणचं हे आपलं थंड झालेलं आहे. याच्यावर प्लेट झाकल्यानंतर प्लेटला घाम सुटतो म्हणून मी हे नॅपकिन टाकून झाकून ठेवलं होतं. त्यामध्ये आता मी एक चमचाभर साखर टाकून घेणार आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आणि हे आता चांगलं मिसळून आपण बरणीत भरून घेऊया. कोणत्याही प्रिझर्वेटिव्हशिवाय, फ्रीजशिवाय महिना ते दीड महिना टिकणारं असं हे चटकदार चटपटीत लसूण लोणचं आपलं तयार झालं आहे. बघा मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. असंच पुन्हा पुन्हा भेटतच असतो घरच्या आणि पौष्टिक रेसिपी घेऊन. घरचंच खा, निरोगी राहा. धन्यवाद. आता हे सगळं लोणचं मी बरणीत भरून घेते.